कुठेही खळखळ न करता केवळ माघारच नाही घेतली तर कामासाठी पुढाकार घेतलेला आहे, म्हणून यांना मी खास धन्यवाद देतोय. आणि तुम्ही काळजी करू नका, एकदा सरकार आल्यानंतर सगळ्यांचा मान पान ही जबाबदारी माझी. हा, चल नाही नाही बस. मला आता या औशात आल्यानंतर किंवा येताना दोन हजार एकोणीसची आठवण आली, कारण तेव्हा आपण या चोरांबरोबर युतीमध्ये होतो, भाजपाबरोबर. आणि त्यांनी मला सांगितलं, म्हणजे औसा आपल्याकडे आलेलीच होती, घेतलीच होती, कारण युतीमध्ये आपल्याकडेच होती. सगळं झालं, उमेदवारी देण्याच्या वेळेला अचानक देवेंद्र आले, मला म्हणाले साहेब ते जरा औसा बघा ना, औसा बघा ना, औसा बघा ना. म्हटलं औसाचं काय बघायचं, आम्ही बघितलंच आहे, जागा आमचीच आहे. नाही माझ्यासाठी म्हणे फक्त एवढंच करा. म्हटलं काय करायचं, त्या अभिमन्यूला द्या. म्हटलं अभिमन्यू कशाला पाहिजे तुम्हाला? नाही मला मोजायला बरा पडतो. आणि मोजायला म्हणजे निवेदन मोजायला बरा पडतो, बॅगा उचलायला बरा पडतो. म्हटलं मग तुम्ही घरी ठेवा ना त्याला. नाही मला तिकडे पण जरा विधिमंडळात बरा पडतो म्हणे, तिकडे पण मोजावं लागतं म्हणे. तर मग ठीक आहे, आता एवढा प्रेमभावे म्हटल्यानंतर थोडंसं आपल्यात एक माणुसकी शिल्लक आहेच, आणि त्यांच्यापेक्षा तर नक्कीच कितीतरी पटीने जास्त शिल्लक आहे, कितीतरी पटीने जास्त आहे. मी त्यांच्या प्रेमाखातर मी त्यांना दिली. मी या माणसाला काळा का गोरा तेव्हा पाहिलं पण नव्हतं कोण आहे हा माणूस. पण अभिमन्यू असलं तरी देवेंद्र आता स्वतःच चक्रव्यूहामध्ये अडकलेत, स्वतः चक्रव्यूहात अडकलेले आहेत. कारण त्यांनी जो एक चक्रव्यूह आपल्या भोवती टाकायचा प्रयत्न केला, आपले गद्दार फोडले, पक्ष चोरला, चिन्ह चोरलं, अगदी शिवसेना प्रमुखांचा फोटो सुद्धा चोरला. आणि चोरल्यानंतर लक्षात आलं की अरे या चक्रव्यूहात स्वतःच अडकलो. कारण पुन्हा येईन पुन्हा येईन बोलले, परत आले, पण आधी फुल होते, आता येताना हाफ बनून आले, त्याच्यामुळे स्वतःच त्याच्यामध्ये अडकले. आणि हे जे काय ज्याला एक कपाळ करंटे पण म्हणतात, मला आज देखील काही जणांनी मी विचारलं, काय रोज काही जण विचारतात की त्यांनी वचन खरंच दिलं होतं का? म्हटलं खोटं कसं, ते खोटं देणाऱ्याला वचन म्हणतच नाही. त्यांनी मला खरोखर शिवसेना प्रमुखांच्या खोलीमध्ये वचन दिलं होतं, म्हणून मी त्यांच्यासोबत राहिलो. आणि नंतर त्यांनी जो मला प्रश्न विचारला तो मी आता मिंध्यांना विचारतो. अमित शाह, अरे मगाशी काय झालं, सगळे एवढे प्रेमाने अमित भाई अमित भैया अमित भैया म्हटलं, ह्यांचं प्रेम का उतू जाते? मग नंतर कळलं हा आपला अमित भैया.
कारण नाव नाव जर एक असलं तरी माणसं वेगळी आहेत, वृत्ती वेगळी आहे. तर त्यांनी जे काही दिलं होतं वचन ते मोडलं. आणि आता काल परवाकडे त्यांनी जे सांगितलं अमित शहानी की त्यांचं सरकार आल्यानंतर देवेंद्र पुन्हा मुख्यमंत्री होणार. मग मिंदेना म्हणा बसा आता भांडी घासत, आणि अजित पवारांना म्हणा तुम्ही ती भांडी घासायला माती देत राहा त्यांना, घास रे बाबा घास, घासा त्यांची भांडी, आमचं आहे ते आमच्या हक्काचं आहे. हे तुम्ही काय माझं तुम्ही माझं नाव चोरलं असाल, पक्ष चोरला असाल, पण माझी माणसं कशी चोराल तुम्ही? गद्दार चोरलेत पण माणसं नाही फोडू शकत. कालपासून जरा मी एक वेगळा अनुभव घेतोय. एक टीव्हीवरती काल व्हिडिओ आला होता, बघितला ना, मी काढलेला. काय होता? आता परत इकडे तपासली. म्हणून मी त्यांना सांगतोय, चॅनलच्या माध्यमातून निवडणूक आयुक्तांना सांगतोय की एक काम करा ना, तुमच्याकडे जर जास्तीची माणसं असतील तर माझ्याकडे जे काय बॅगा वगैरे आहेत ना, माझ्याकडे जसा तो अभिमन्यू देवेंद्रच्या बॅगा उचलतो तशा बॅगा नाही आहेत, माझ्या कपड्यांच्या बॅगा आहेत ना, एक गाडी द्या तुमच्या बरोबर, पाहिजे तर माझे कपडे पण तुम्हीच धुवा, मला काही हरकत नाहीये, माझ्याकडचं ओझं कमी होईल. फक्त एकच आहे की मला रोज सकाळी आंघोळ वगैरे मी केल्यानंतर माझे कपडे मला देत जा, नाही तर ते पण ढापाल तुम्ही. हे काय हा दरिद्रीपणा आहे. मला बॅग तपासण्याबद्दल माझा आक्षेप नाहीच आहे, म्हणजे त्यांना ते कळतच नाहीये. म्हणजे काल तपासली, आज तपासली, म्हटलं त्या टीमला सांगितलं पुढे मी कुठे जाणार आहे तिकडे पण टीम तयार ठेवा. मला फोटोग्राफी माझी जी बंद झाली ती परत करायला मिळते, याच्यापेक्षा दुसरा आनंद काय माझा. माझ्यातला कलाकार जो आहे, म्हणजे काल आज सकाळी मुलाखत देताना त्या कॅमेरामॅननी सांगितलं की साहेब आमच्यापेक्षा तुमचा कॅमेरा जास्त स्थिर होता. म्हटलं माझं सगळं स्थिर असतं, सरकार पण स्थिरच होतं, याने नालायकपणा नसता केला तर पाच वर्ष मी पूर्ण करून दाखवली असती, अगदी करून दाखवली असती. पण माझा जो आक्षेप आहे की जो कायदा तुम्ही मला लावताय तोच कायदा तुम्ही मोदी आणि शहाना का नाही लावत? काय त्यांच्यामध्ये असं सोनं लागलंय? कारण पंतप्रधान ते जर का असतील, ते स्वतःला मानतच नाहीत पंतप्रधान. कारण पंतप्रधान हा कोणत्या एका पक्षाचा नसतो, तो देशाचा असतो. गृहमंत्री हा देशाचा असतो, पक्षाचा नसतो. आणि अमितजी, आपण ज्या शपथ घेतल्या शपथ घेतली होती, मी मुख्यमंत्री म्हणून, तुम्ही मंत्री म्हणून, त्या शपथेमध्ये लिहिलेलं आहे की मी सगळ्यांशी सारखा वागेन, उजवं डावं करणार नाही. मग मोदीजी, तुम्ही जे काय करता आहात, तुम्ही पंतप्रधान पदाच्या खुर्चीवर बसायला लायक नाही आहात. अमित शहाजी, तुम्ही सुद्धा गृहमंत्री पदाच्या खुर्चीवर बसायला लायक नाही आहात. कारण तुम्ही देशाचं काम देशाचं काम सोडून तुम्ही तुमच्या पक्षाच्या प्रचाराला महाराष्ट्राच्या गल्लीबोळामध्ये फिरता आहात. मग माझ्या इकडे दिनकररावाच्या प्रचाराला तुम्ही का नाहीत? या ना.
नाही या म्हटलं तर खरंच येतील, येऊ नका, कारण आलात तर आमचा पराभव होईल. तुमचं तुम्ही बघा, तुमचे पराभव तुम्ही करून घ्या. कारण महाराष्ट्र आता कंटाळले तुमच्या थापांना. चौदा सालापासून ज्या थापा मारतायत, मी प्रत्येक सभेत विचारतो, दोन हजार चौदा साली त्यांनी काय काय थापा मारल्या होत्या? पंधरा लाख रुपये मिळणार बोलले होते ना. मला एक एकही अजून माणूस भेटला नाही औस्यामध्ये कोण आहे का रे ज्याच्या खात्यात खरंच मोदींनी पंधरा लाख टाकले, अभिमन्यू पवार सोडून? नाही, त्यांचे टाकले असतील, कारण मला माहिती नाही त्यांच्याकडे टाकले असतील. तुमच्या कोणाच्या खात्यात आलेत का? मग बोलले होते पंधरा लाख आणि माता भगिनींना देतात पंधराशे आणि युवकांना पंधरा पैसे पण देत नाहीत. बरं, दोन कोटी लोकांना दरवर्षी रोजगार देणार, किती जणांना रोजगार मिळालाय? शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट झालंय का? काहीच झालेलं नाहीये. पिकाला भाव मिळतोय का? हमी भाव मिळतोय का? सोया सोयाबीनला मिळतोय का? कापसाला मिळतोय का? काही नाही. सगळा रखरखाट, दुष्काळ. म्हणजे घोषणांचा पाऊस आहे आणि प्रत्यक्ष मात्र दुष्काळ आहे. कारण यांच्याकडे आता मुद्दे नाही राहिले. आज सुद्धा त्यांची सभा आहे सोलापूरला. त्या सभेमध्ये मी मोदीजींना सांगतो की महाराष्ट्राच्या हिताबद्दल काहीतरी बोला. नुसतं दरवेळेला टायरे लावू नका, उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे. अरे उद्धव ठाकरेला तुम्ही संपवलात ना, मग अजून का घाबरता उद्धव ठाकरेला? का घाबरता? आणि मी जे म्हणतोय, माझा आक्षेप जो आहे तो याच गोष्टीवरती आहे की तुम्ही माझी बॅग तपासली हरकत नाही, पण आज मला आता सोलापूरला जायचंय, हेलिकॉप्टरने जायचं होतं, नाही, नो एंट्री, मोदींचं विमान उतरतंय. म्हणजे मोदी येताना तुम्ही बाकीच्या सगळ्या पक्षांना एअरपोर्ट बंद करतात, ज्या रस्त्याने जाणार त्या रस्त्यावरती नागरिकांना बंदी करता आहात. मग टिकोजीराव येणार और भाइयो बहिनो, ही लोकशाही नाही मी मानायला तयार. ही लोकशाही असूच शकत नाही. जर माझी बॅग तपासली जात असेल तर मोदी शहांची सुद्धा तपासली गेलीच पाहिजे. आणि माझी जशी तुम्ही येताना बॅग तपासता तशी मोदी शहांची महाराष्ट्रातून जाताना बॅग तपासा, कारण महाराष्ट्राला लुटून घेऊन चालले आहेत. कुठे कळतंय ना तुम्हाला? बघतात ना तुम्ही? मग पुन्हा यांना मतदान करून आपण आपल्या चक्रव्यूहात अडकणार आहोत. मग भाजप असेल, मिंदे असेल, महायुतीला मत. मग मी असं जर का म्हटलं की महायुतीला मत म्हणजे गुजरातला मत, काय मी चुकीचं बोलतोय? काय चुकीचं बोलतोय? आता यांना तो जो काय पाना फुटलेला आहे, आम्ही शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू. अरे आम्ही करून दाखवलं ना शेतकऱ्यांना, म्हणून तर लोक येतात माझ्याकडे.
दोन लाखापर्यंत पीक कर्ज कर्जमुक्त आपण केलं होतं की नव्हतं? बरोबर ना? बरं, आता तुम्हाला पीक विमा तरी मिळतोय का? नुकसान भरपाई नाही. आणि प्रत्येक तुमच्या गोष्टीवरती जीएसटी मात्र कचकून घेत आहेत. म्हणजे दुष्काळ पडला किंवा अतिवृष्टी झाली, पूर आला तर तुम्हाला पिकाचे हमीभाव हे वरखाली होतात, तुमचं पीक सडून जातं. मग तुम्हाला पीक विम्याचे तुमचा उत्पन्न खर्च किती असो, सत्तावीस रुपयाचा चेक पीक विमा झालं, तुमचं घर भरभरून आणखीन सो घराची घराच्या छपरावरती सोनं चढलं, सोन्याची कौलं चढली, सत्तावीस रुपयाचा चेक, एकावन्न रुपयाचा चेक, एकशे तेवीस रुपयाचा चेक, बरोबर आहे ना? हा पीक विमा. आत्ता तुम्हाला कळतंय की महाराष्ट्रामध्ये शेतकरी नांदतायत. आणि अमितजी, मला काल थोडंसं कळलं, कानावर आलं, अजून नक्की काय कन्फर्म झालेलं नाहीये, पण सोयाबीन पिकवणारा शेतकरी जो आज चिडलेला आहे, कापूस उत्पादक शेतकरी जो चिडलेला आहे, त्याला कुठेतरी असं भासवायचं आहे किंवा यांना एक जे म्हणतात ना फेक नरेटिव्ह, म्हणजे खोटं कथानक, ते यांना असं करायचंय की काल एक मंत्रालयात का कुठे एक बैठक झाली मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली, असं मी ऐकलं. त्याच्यामध्ये सहकार सचिव पण होते, आणखीन काही होते, एक प्रसिद्धी प्रमुख पूर्वी होते ते पण होते. आणि आता असं भासवायचं की खरेदी वगैरे झालेली आहे, शेतकऱ्यांना भाव मिळालेला आहे, आता आनंदात सगळे आहेत, आनंदी आनंद चहूकडे, आम्ही आपले इकडे तिकडे. हे आता कदाचित ते जाहिरात किंवा बातमी देण्याची शक्यता आहे, कळेल दोन तीन दिवसामध्ये. म्हटलं देऊच द्या, कारण अशी खोटी बातमी जर का दिली तर बातमी पेपरमध्ये येईल कदाचित, बातमी चॅनेलवरती दिसेल, पण शेतकऱ्याच्या कडे पडलेला सोयाबीनचा ढीग जो आहे ना तो खरं बोलणार आहे, त्याच्या घरात पडलेला कापूस तो खरं बोलणार आहे. आणि हे केलं तर आणखीन शेतकरी चिडून उठणार आहे. या सगळ्या ज्या गोष्टी होत्या, जसं आता बहिणीला पंधराशे रुपये देत आहेत, मी तर म्हटलं जर हे तिन्ही भाऊ, तुम्हाला मागे बोल बोललो मी, एक कोण देवा भाऊ, एक दाढी भाऊ आणि तिसरा जॅकेट भाऊ, म्हणजे तिघही मिळून महाराष्ट्र खाऊ. म्हणजे तुम्ही साधा विचार करा की दिनकररावांनी इथल्या आमदाराचा सगळा तो भ्रष्टाचाराचा पाढा वाचला. अडीच वर्षात एक अभिमन्यू नाही, त्याच्या गुणिले चाळीस अधिक अजित पवारांचे किती असतील ते, अधिक भाजपचे, एवढ्या सगळ्यांनी किती महाराष्ट्र लुटला असेल जरा तुम्ही हिशोब करून बघा. हा सगळा हिशोब केला तर किती प्रचंड लाखो कोटी रुपये होतील. आणि मिंदेने तर सगळं ताळतंत्र सोडूनच दिलेलं आहे, जाऊ तिथे खाऊ, हेच त्यांचं घोषवाक्य आहे, हेच त्यांचं घोषवाक्य. म्हणजे मुंबईमध्ये सुद्धा रस्त्याची कॉन्ट्रॅक्ट ही चढ्या दराने ही काढली त्यांनी, कारण का कॉन्ट्रॅक्टरकडनं टक्केवारी पाहिजे.
मग त्यांचं भांडं आपण फोडलं. एक दीड वर्षापूर्वी पंतप्रधान आले होते आणि मुंबईकरांना फसवण्यासाठी रस्त्याच्या कामाचा शुभारंभ केला. नारळ फोडले कचाकच. आणि काय काय कामं हे आपण केलेल्या कामावरती पुन्हा एकदा नारळ फोडून शुभारंभ केला त्यांनी. आणि आपण भांडं फोडलं की हे मूळ काम कितीचं होतं, आता किती हजार कोटीने वाढले. हे सगळे पैसे हे मिंद्यांच्या कॉन्ट्रॅक्टरच्या खिशामध्ये जात आहेत. आणि ही लढाई जी आहे ही लढाई केवळ उद्धव ठाकरेंची, दिनकरराव मानेंची, अमित भैयाची अशी नाहीये. ही लढाई तुमची आहे, तुमच्या आयुष्याची आहे. तुम्ही ठरवलं पाहिजे की तुमचं आयुष्य, तुमच्या मुलाबाळांचं भवितव्य तुम्ही दरोडेखोरांच्या हातामध्ये देणार का निष्ठावंत छत्रपती शिवरायाच्या मावळ्याच्या हातामध्ये देणार? काय महाराष्ट्र काय म्हणून ओळखला जायला पाहिजे? शिवरायाचा स्वाभिमानी महाराष्ट्र म्हणून ओळखला जायला पाहिजे की अदानीचा लाचार महाराष्ट्र म्हणून ओळखला गेला पाहिजे, हे तुम्ही ठरवायचं आहे. हा महाराष्ट्र मोदी आणि शहाना दिल्लीत बसून हाकता येणार नाही. या महाराष्ट्राने अनेक वेळेला ज्या ज्या वेळेला संकट आले, अगदी यशवंतरावांपासून तिथपासून सुरुवात केली तरी आणि अगदी स्वराज्य स्थापनेसाठी सुद्धा, स्वातंत्र्यासाठी सुद्धा महाराष्ट्राने जेवढे क्रांतिकारक दिलेत, क्वचितच कधीतरी कोणीतरी दुसऱ्या राज्याने दिले असतील, नाही दिले असं माझं म्हणणं नाही. बंगालने दिले, उत्तर प्रदेश सगळ्यांनी दिले, पण महाराष्ट्राने जेवढं स्वातंत्र्यासाठी त्याग केलेला आहे तो महाराष्ट्र नेहमी देशासाठी, देश वाचवण्यासाठी हा अग्रेसर राहिलेला आहे. म्हणूनच सेनापती बापट जे बोलले होते, आपण नेहमी त्यांचं बोलतो, महाराष्ट्र मेला तरी राष्ट्र मेले, खरा वीर वैरी पराधीनतेचा. म्हणजे महाराष्ट्र वीर आहे आणि पराधीनतेचा वैरी आहे. महाराष्ट्र मेला तरी राष्ट्र मेले. आणि शेवटचे त्यांनी म्हटलेलं आहे की महाराष्ट्र आधार या भारताचा. मोदी आणि शाह हा महाराष्ट्र खतम करायला निघालेले आहेत. अरे तुम्ही काय योजना आणतायत? आजपर्यंत तुम्ही काही दिलं नाही. द्यायचं असतं तर अडीच वर्षात देऊन दाखवलं असतात. पण आम्ही ज्या काही गोष्टी दिल्या आहेत दिल्या आहेत आणि देऊ इच्छितोय, पंचसूत्रीमधून दिलेल्या आहेत, वचननाम्यातून दिलेल्या आहेत. एक तर आनंदाचा शिधा जे वाटतंय त्या आनंदाच्या शिधामध्ये कोणी आनंदाचा शिधा मिळाला तुम्हाला? ज्यांना नाही मिळाला ते नशीबवान आहेत. मिळाला त्यांना विचारा त्या आनंदाच्या शिधामध्ये काय होतं. काय होतं? आळ्या, उंदराच्या लेंड्या, कुठे झुरळ. आणि या मिंद्यांचा म्हणजे एकनाथचा आनंद, जो लोकांना आळ्या खायला घालतो, लोकांना उंदराच्या लेंड्या खायला घालतो, हा यांचा आनंद. आणि यांना पुन्हा डोक्यावर घेऊन नाचायचं. मग आम्ही पूर्वी जे केलं होतं, जेव्हा मनोहर जोशी मुख्यमंत्री होते त्यावेळेला जे केलं होतं तेच मी पुन्हा करून दाखवणार आहे. पाच जीवनावश्यक वस्तू ज्या आहेत, तेल, तांदूळ, गहू, साखर, या सगळ्या पाच जीवनावश्यक आणि डाळ, पाच जीवनावश्यक वस्तूंचे भाव शेतकऱ्याचं एक पैशाचं नुकसान होऊ न देता आपण पुढची पाच वर्ष आपण स्थिर ठेवून दाखवणार आहोत.
जसं मुलींना मोफत शिक्षण आहे तसं महाराष्ट्रात जन्मलेल्या मुलांना सुद्धा आपण मोफत शिक्षण देऊन दाखवणार म्हणजे दाखवणारच. या गोष्टी नाही करायच्या. महिलांना तुम्ही पंधराशे रुपये देताय, माझं तर आव्हान आहे की हे तिन्ही भाऊ आणि अधिक जे दोन येत आहेत दिल्लीतले मोदी आणि शहा, या पाचही जणांनी बदलापूरला जायचं आणि ज्या चिमुरडीवरती अत्याचार झाला, अत्याचार झाल्यानंतर तिची आई आजारी होती, तिचे वडील हे पोलीस स्टेशनमध्ये तासन तास थांबले, कोणी त्यांची दखल घ्यायला तयार नव्हतं, तक्रार नोंदवून घ्यायला तयारी नव्हती. आणि जेव्हा बातमी बाहेर फुटली तेव्हा सगळे बदलापूरकर रस्त्यावरती आले व रेल्वे ट्रॅक त्यांनी अडवला, रेल रोको केलं. हे सगळं दृश्य तुम्ही टीव्हीवर पाहिलेत. त्याच्यानंतर यांना जाग आली आणि मग गुन्हा दाखल केला. आणि त्याच बरोबरीने जेवढे लोक आरोपीला फाशी द्या सांगण्यासाठी रस्त्यावरती उतरले होते, गुन्हेगाराला फाशी द्या सांगायला रस्त्यावरती उतरले होते, त्यांच्यावरती गुन्हे टाकलेत. मला नाही वाटत अजून ते गुन्हे मागे घेतलेले आहेत. पण या पाचही जणांनी त्या माऊलीच्या घरी जायचं आणि तिला पंधराशे रुपये देऊन दाखवायचं. काय उपयोग आहे त्या पंधराशे रुपयाचा? अब्रू लुटली जात असेल तर पंधराशे रुपये घेऊन करणार काय? महिलांची जिकडे सुरक्षा धोक्यामध्ये आहे तिकडे पैसे काय करणार? आणि म्हणून आपण जे ठरवलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये एक तर महिला पोलिसांची भरती आपण जास्त करणारच, पण त्याच बरोबरीने महिलेला, माता भगिनीला कधी ती पोलीस स्टेशनमध्ये जायची वेळ येऊ नये असा तर कारभार करूच, पण दुर्दैवाने वेळ आली तरी रात्री अपरात्री ती कधीही गेली तरी तिला पोलीस स्टेशनमध्ये जायला भीती वाटता कामा नये. तिची तक्रार पटकन नोंदवून कारवाई सुरू केली जायला पाहिजे. म्हणून आपण महिलांसाठी महिला पोलीस कर्मचारी आणि महिला पोलीस अधिकारी असणारी पोलीस स्टेशन, स्वतंत्र पोलीस स्टेशन सुद्धा आपण सुरू करणार आहोत. पुन्हा एकदा शेतकऱ्यांना कर्जमुक्त तर करणार आहोतच. आणि खरं म्हटलं तर आम्ही असं ठरवलं होतं की पहिल्या वर्षीच आपण कर्जमुक्त केलं होतं आणि माझ्या मनात असं होतं की निवडणुकीच्या आधी परत एकदा शेतकऱ्याला कर्जमुक्त करायचं होतं मला, पण नाही करू शकलं, पाडलं सरकार. का पाडलं सरकार? तर महाराष्ट्र लुटायचा होता, महाराष्ट्र लुटायचा होता. कारण त्यांना माहिती आहे की महाराष्ट्र लुटण्याच्या आड कोणी जर का येऊ शकत असेल तर ते ती हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांची शिवसेनाच येऊ शकते, उद्धव ठाकरेच येऊ शकतो, दुसरा कोणी येऊ शकत नाही. सोबत काँग्रेस आणि राष्ट्रवादी आहेतच, पण महाराष्ट्राची अस्मिता असणारी शिवसेना पहिले हिला संपवा.
हा शिवसेनेच्या मुळावरती घाव नाही, हा महाराष्ट्राच्या मुळावरती घाव मोदी आणि शहानी घातलेला आहे. आणि त्यांचे हे सगळे चेले चपाटे हे सगळे फिरतायत आणि म्हणून मी मुद्दाहून इकडे प्रचाराला आलेलो आहे. मी दिनकररावांना उमेदवारी एवढ्यासाठी देतोय आणि दिली, आमदार तर तुम्ही त्यांना करणारच आहात, पण त्यांचं नाव माने आहे. मी तुमच्या मानेवरचं हे लुटारूंचं भूत उतरवायला आलेलो आहे. हे लुटारू आहेत. म्हणजे त्यांची जी घोषणा आहे की हम लुट महाराष्ट्र को लुटेंगे और दोस्तों को बांटेंगे, लुटेंगे और बांटेंगे, ही भाजपाची घोषणा आहे आणि तेच ते करतायत. गुजरातला उद्योग नेतात की नाही? मग हे जसं ते बोलले होते लोकसभेच्या वेळेला की यांनी म्हणे ते संविधान ब-, आम्ही बदलणार, याचं फेक नॅरेटिव्ह केलं. मग इथून टाटा एअरबस तुम्ही गुजरातला नेला, हे फेक नॅरेटिव्ह आहे. वेदांत फॉक्सकॉन नेला, बल्क ड्रग पार्क नेला, मेडिकल डिव्हाइस पार्क नेला, आपला, अ, सिंधुदुर्गातला पाणबुड्यांचा प्रकल्प होता तो नेला, अंबुजा सिमेंटचं कार्यालय ते नेलं. हे काय फेक नॅरेटिव्ह आहे? आणि इथले सगळे उद्योग तुम्ही गुजरातला नेणार असाल तर माझ्या या सगळ्या बांधवांनी, भगिनींनी आणि त्यांच्या मुलांनी जायचं कुठे? तुम्ही काय गुजरातला जाणार आहात का? मग मी तुम्हाला सांगायला आलेलो आहे की महाविकास आघाडीचं सरकार आणा. मी धारावीच्या घशामध्ये, धारावी अम-, अदानीच्या घशामध्ये जी घातलेली आहे ती अदानीच्या घशात घातलेली मुंबई काढेन आणि मुंबई आणि मुंबईच्या परिसरात माझ्या महाराष्ट्रातल्या भूमिपुत्रांना परवडणाऱ्या किमतीमध्ये घरं देईन. या मुंबईमध्ये, या मुंबईमध्ये या, दाखवून देऊ आपण महाराष्ट्राची ताकद काय आहे ही संपूर्ण देशाला दाखवू आणि देश मजबूत करण्यासाठी महाराष्ट्राची ताकद वापरू. या मुंबईमध्ये या. पण मुंबईत येताना आधी तुमचा प्रतिनिधी पाठवावा लागेल. कोण? कोण? नक्की? मग निशाणी काय? शाबास. कारण ते बऱ्याच ठिकाणी हा संभ्रम निर्माण करतायत. आपलं जुनं चिरलं चिन्ह तर चोरलंयच. म्हणजे भाजप, मी जो बोलतो ना, भाकड जनता पक्ष आहे, भाकड आणि भेकड. हे लोकसभेतलं माझं वाक्य आजही कायम आहे, कारण हे काही निर्माण करू शकले नाहीत. चोर, दरोडेखोर, म्हणजे यांच्याबरोबर मिंदे आहे, यांच्याबरोबर अजित पवार आहे, E D, income tax, C B I अशी सगळ्यांची युती आहे, महायुती. या सगळ्यांची युती करून आणि निवडणूक आयोग आपल्या अंगावरती येत आहेत. आणि आपण मात्र छत्रपती शिवरायाचा भगवा घेऊन, हातामध्ये घेऊन, जसं त्यावेळेला ते आक्रमण शिवरायांनी थोपवलं होतं तसंच हे आक्रमण आता आपल्याला नुसतं थोपवायचं नाही, हे परतून लावायचं आहे. आणि म्हणून मी तुम्हाला एकच विनंती करेन, इकडे तर मशाल आहेच, पण अमितजी तुम्ही मागाशी मला म्हणालात की लोहा कंधारमध्ये काय, लोहा कंधारमध्ये सुद्धा मशालच आहे.
एकनाथराव पवारच आपल्या अधिकृत उमेदवार आहे. मी जाहीरपणाने त्यांची सभा पण घेतलेली आहे. आज पण इथे सांगतोय, कुठेही कोणाचाही संभ्रम करून घेऊ नका, अजिबात करू नका. कारण जे करायचं ते उघड उघड करतो. आम्ही काँग्रेस सोबत आलो ते सुद्धा उघडपणाने आलेलो आहे. पवार साहेबांबरोबर आलो, उघडपणाने आलो. आणि भाजपने जे केलं म्हणजे माझी शस्त्रक्रिया झाल्यानंतर आहे काही काळ मी हतबद्ध होतो, माझी हालचालच बंद झाली होती. त्यावेळेला रात्री अपरात्री हे देवेंद्र आणि मिंधे हे रात्रीच्या काळोखात भेटून त्यांनी कटकारस्थान केलं आणि आपलं चांगलं चाललेलं सरकार गद्दारी करून पाडलं. आता त्या गद्दारीचा सूड उगवायचा आहे. आणि म्हणूनच तुम्ही सगळेजण महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर बेधडक तुमच्या मुलांना आणि मुलींना मुंबईमध्ये पाठवा, ती तिकडे सुरक्षित राहील ह्याची हमी मी घेतोय, ह्याची हमी मी घेतो. पण हे जर करायचं असेल तर तुम्ही तुमच्याकडचा लोकप्रतिनिधी आमदार हा आपल्या महाविकास आघाडीचाच पाठवा आणि इथून दिनकररावांनाच पाठवाल अशी खात्री व्यक्त करून तूर्त आपली मी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.